डॉक्टर कैलास पात्रीकर सर, विचारपीठावर उपस्थित असलेले माझे सासरे आणि माझे शिक्षक ज्यांनी मला एम एस सीला शिकवलं ते प्राध्यापक एस डब्ल्यू राजभोज सर, माझ्या विभागाचे प्रमुख आदरणीय डॉक्टर सुनील शंकरवार सर आणि माझ्या सहचारिणी विद्यापीठानं माझ्याबरोबर त्यांचाही ज्यांचा सत्कार केला अशा वरिष्ठ प्राध्यापक अंजली राजभोज, माझ्यासमोर उपस्थित असलेले ज्यांनी आत्ताच माझ्याबद्दल गुड वर्ड्स काढले, माझे खूप चांगले मित्र आहेत, नातेवाईक आहेत, इथं स्मार्ट सिटीला अतिशय उत्कृष्टपणे काम करतात डॉक्टर रवींद्र जोगदंड, माझे भाऊजी आलेले आहेत इथे प्राध्यापक बनसोडे सर, माझी बहीण आलेली आहे शोभाताई बनसोडे, आमचे भाचे जावई आलेले आहेत, भाचे आलेले आहेत, बरेचसे आप्तेष्ट आलेले आहेत. या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेल्या सर्व विद्यापीठात काम करणाऱ्या, इतर महाविद्यालयात काम करणाऱ्या काही प्राचार्य आहेत, तसेच माझे अतिशय जवळचे प्राध्यापक मित्र, बंधू आणि भगिनी आणि या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले, विद्यापीठाशी त्यांचा तसा काही संबंध नाही, परंतु कुणी अधिकारी म्हणून काम करते, कुणी कर्मचारी म्हणून काम करते, कुणी सेवानिवृत्त झाले, जसे प्राध्यापक पापडीवाल सर आहेत, एकेकाळी आम्ही सहकारी होतो, आम्ही शेजारी राहिलो, त्यांना कळालं आणि ते आले. आत्ताच ज्यांनी माझा सत्कार केला तात्याराव मागणीकर आहेत, प्राचार्य भालेराव आहेत, प्राचार्य मिरगणे सर आहेत, माझे क्लासमेट आप्पा हुंबे आहेत, ते थोडे लवकर रिटायर झाले माझ्या अगोदर. रवींद्र जोगदंड सर म्हणले तसं त्यांचं तर जास्त चुकलेलं दिसायला. तर अशा या जे या कार्यक्रमाचं उत्कृष्ट असं सूत्रसंचालन करतात नेहमीच, असे माझे मित्र डॉक्टर संजय शिंदे, आमचे रवींद्र कांबळे साहेब आलेले आहेत या ठिकाणी. खूप लोक विभागात सुद्धा भेटून गेले सकाळी, त्यांच्या वेळेच्या बंधनामुळे ते थांबू शकले नाही चार वाजेपर्यंत, पाच वाजेपर्यंत. तर पुन्हा एकदा मी आपल्या उपस्थितीने खरं म्हणजे भारावून गेलेलो आहे, कारण मी कुणाला तसं या म्हटलेलं नाही, परंतु सगळे त्यांच्या प्रेमापोटी आलेले आहेत. विशेष म्हणजे माझा मुलगा आणि मुलगी पण रात्रीच कालच उपस्थित झाले छत्रपती संभाजीनगरला. त्यांना म्हटलं होतं की हा एक रुटीन शासकीय कार्यक्रम आहे आणि तशी यायची गरज नाही, पण त्यांना वाटलं आणि ते आले आणि मलाही खऱ्या अर्थानं बरं वाटलं.
गृहीत धरलेलं आहे. जसं चव्हाण सर म्हणले की आपण गृहीत धरायचं, आपल्याला जरी वाटत असेल आपण आणखी रिटायर होण्याच्या वयात गेलो नाही, परंतु आपण ते ॲक्सेप्ट करायचं. सर, मी सहा महिन्यापूर्वी ॲक्सेप्ट केलेलं आहे. मला आदरणीय नागनाथ कोतापल्ले सरांची आवर्जून आठवण येते, मला नाही अनेकांना येते. मी आवर्जून उल्लेख करू इच्छितो, ज्यांच्यामुळं आम्ही आलो या विद्यापीठाच्या परिसरामध्ये, विद्यापीठ पाहू शकलो. मीच नाही तर मला वाटतं साधारणतः ऐंशी टक्के स्टाफ आता समोर बसलेला सुद्धा आदरणीय कोतापल्ले सरांच्या काळात आला. एवढं उत्कृष्ट काम. त्याच्यानंतर भरतीच्या बाबतीत बोलतोय मी, रिक्रुटमेंट झालंच नाही, तेच शेवटचं रिक्रुटमेंट ठरलं. कुलगुरू आले गेले, येतात जातात, पण ते काम झालं म्हणून विद्यापीठ चालू आहे आज. माझ्या विभागामध्ये एक दोन जर सोडले एकच, तर सगळं विद्यापीठात म्हणजे केमिस्ट्रीचं डिपार्टमेंट कोतापल्ले सरांच्या काळातलं रिक्रुटमेंट आहे. कदाचित झोलाचं तसंच असेल, मराठीचं तसंच असेल, कॉमर्सचं तसंच असेल, विलासचं डिपार्टमेंट. म्हणजे एखादा कुलगुरू जर मनात आणलं तर काय करू शकतो एखाद्या संस्थेसाठी. आणि त्या काळात मला येण्याचा योग आला इथे. मी आलो, माझी पत्नी या ठिकाणी विद्यापीठात रुजू होऊ शकली. आम्ही एका महाविद्यालयात काम करत होतो, परंतु पुरेपूर या विद्यापीठाला आपल्या उपस्थितीचा न्याय देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. जसं आता डोळे सरांनी व्यक्त झाले, काही राम चव्हाण सर व्यक्त झाले, कैलासजी व्यक्त झाले. एक सुवर्ण काळ म्हणून आम्ही त्या काळाकडे बघतो, ज्या काळामध्ये आम्हाला खऱ्या अर्थानं आमची कुवत दाखवण्याचा दाखवण्याची एक ऑपॉर्च्युनिटी, एक संधी मिळाली. आणि माझ्यासारखा एका खेड्यात जन्मलेला माणूस, विद्यार्थी, कोळपिंपरी, जसं सरांनी सांगितलं धारूर तालुक्यामध्ये गाव आहे. आईवडिलांनी जिद्दीनं शिकवलं, आम्ही शिकलो, चारी भावंड, दोन बहिणी दोन भाऊ, हालाकीच्या परिस्थितीत शिकलो. तशी शिकण्यासारखी परिस्थिती नव्हती आणि वातावरणही नव्हतं. पण वडील थोडे व्यापारात असल्यामुळं त्यांनी आम्हाला एकच सांगितलं की तुम्हाला जर माणूस म्हणून जगायचं असेल तर शिकावं लागेल. कदाचित बाबासाहेबांचा संदेश तिथपर्यंत त्यावेळेस पोहोचला होता, परंतु ते शिकू शकले नाही, त्यांची वेळ निघून गेली होती. आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण शिकायचं, आपल्याला बाकी घरून सपोर्ट आहे शिकण्यासाठी तर शिकायचं. हायस्कूलपर्यंतचं शिक्षण झालं आजूबाजूला धारूर, राडस, आंबेजोगाईला ग्रॅज्युएशन अकरावीला गेलो. आंबेजोगाईनंतर बी एस सी नंतर विद्यापीठात प्रवेश मिळाला आणि अशा प्रकारे हे सगळ्यांचं चालत राहिलं आमचं. त्या काळामध्ये आमच्या दोन बहिणी आणि आम्ही दोन भाऊ, वडिलांनी पोस्ट ग्रॅज्युएट होईपर्यंत त्यांनी सांगितलं की मागं वळून बघायचं नाही, शिकत राहा तुम्ही. खरं म्हणजे त्यावेळेस आमचं एकमेव कुटुंब होतं जोगदंड सर, की चारीची चारी अपत्ये त्यांनी पोस्ट ग्रॅज्युएट होते.
अशा प्रकारे शिक्षणाचं बाळकडू आम्हाला आई आणि वडिलाकडून मिळालं. त्यांच्या त्यांच्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. आता वडील नाही आहेत माझे, दोन हजार अठराला गेले ते, पण आई आहे. आणि त्यांचे संस्कार असे होते की काही करा, चांगलं करा, कोणाचं वाईट करू नका, कोणाचं तुमच्या हातानं वाईट होता कामा नये, ही मूळ शिकवण त्यांची. तर विद्यापीठात आलो, विद्यापीठात तसा फारसा काळ मिळाला नाही ना, पण त्याच्या अगोदर मी एम एस पी मंडळामध्ये आम्हाला खरं म्हणजे संधी मिळाली. मी आवर्जून काही गोष्टीचा उल्लेख करू इच्छितो आज. बाय पोस्ट अपॉइंटमेंट ऑर्डर आले सर आमच्या. एकोणीसशे एकोणनव्वदला मी एम एस पीहून बाहेर पडलो आणि बी एड झालो आणि इंटरव्ह्यू दिला. इंटरव्ह्यू दिला तर बाय पोस्ट ऑर्डर आली सर. आता सगळ्यांना आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट आहे, बाय पोस्ट अपॉइंटमेंट ऑर्डर, ओळख नाही पाळख नाही काय नाही, चहा नाही पाणी नाही कुछ नाही. तर त्या काळातले आम्ही आहोत. तसंच अंजलीला माझ्या माझ्या ज्युनियर आहे ती, माझ्यानंतर दोन वर्षांनी तिथंच अपॉइंटमेंट मिळाली. आणि बीडचं बलबी महाविद्यालय होतं विलास सर, त्याच्यामुळं मॅडमला अपॉइंटमेंट ऑर्डर केली तर ते जॉईन व्हायला तयार नाहीत, कारण बीडची ख्याती त्यावेळेसपासून होती. राजभोज सरांची सासरवाडी बीड, पण जॉईन व्हायला नको म्हणू लागली. मग त्या काळात मी सरांचा विद्यार्थी म्हणून परिचय होता, मॅडमचा परिचय नव्हता माझा. तुम्ही म्हणाल अगोदरचाच परिचय होता काही की. तर असं मग आम्ही आग्रह केला, चांगलं कॉलेज आहे, खूप उत्कृष्ट कॉलेज आणि जिल्ह्यातलं नामांकित कॉलेज होतं. आणि एन के एन प्रकारे ते जॉईन झाल्या. जॉईन झाल्या त्याच्यात जॉईन होण्यामध्ये आमचं थोडं फक्त स्टिम्युलेशन होतं की बा चांगलं आहे कॉलेज एवढं सांगण्यापुरतं. मग सरांनी ते म्हणायचे औरंगाबादलाच बघू आपण वगैरे. आणि साहजिक आहे की त्यांचं कुटुंब औरंगाबादला एस्टॅब्लिश असल्यामुळं ते बीडला कशाला जावं त्यांनी ना. तर त्या आल्या, जॉईन झाल्या. एकच वर्षात योगायोगाने आमचं लग्न झालं, योगायोगाने. आणि मग प्रवास सुरू झाला. दोघेही केमिस्ट्री डिपार्टमेंटला काम करत होतो. माझ्याकडे एन सीचा पण चार्ज त्याच दरम्यान आला. एन सीचा ऑफिसर झालो, ट्रेनिंगला गेलो. त्या महाविद्यालयाची इमाने इतबारे एकोणीस वर्षे सेवा केली मी त्या संस्थेची. दोन हजार एकोणीसशे एकोणनव्वद पाच सप्टेंबर शिक्षक दिना दिवशी माझी अपॉइंटमेंट झाली. आणि दोन हजार आठ पंचवीस जून दोन हजार आठपर्यंत मी बलबी महाविद्यालय किंवा त्या संस्थेमध्ये काम करत राहिलो. आणि इकडं त्यावेळेस रीडरची पोस्ट ॲडव्हर्टाईज झाली, इंटरव्ह्यू दिला. तर आमच्या वेळेस पाच जण आम्ही केमिस्ट्री डिपार्टमेंटला अपॉइंट झालो दोन हजार आठला. मी झालो, डॉक्टर शंकरवार झाले, डॉक्टर साठे झाले, डॉक्टर शिंगटे झाले, बोंदले मॅडम झाल्या, चव्हाण मॅडम पण त्याच दरम्यान आल्या, कोतापल्ले सर व्हाईस चान्सलर होते. मोठा ड्राईव्ह होता तो, रिक्रुटमेंट ड्राईव्ह. मला वाटतं डोळे सर तुम्ही सुद्धा त्याच दरम्यान आले.
म्हणजे कोणाला विचारा ते पण ते कोत्तापल्ले सरांच्या काळात आलं. कोत्तापल्ले सर आपल्यामध्ये नाहीत, परंतु त्यांची जाणीवपूर्वक आठवण होते ते त्या ह्याच कामामुळे. एवढंच नाही, इथं आल्यानंतर त्यांनी माझ्यातले नेतृत्व गुण ओळखले आणि एक दोन चार महिन्यांनीच मला डायरेक्टर स्टुडंट वेलफेअरचा इन्चार्ज म्हणून नेमणूक केली. खरं म्हणजे होत नाही असं, किमान त्याचं परमनंट होऊ द्या, प्रोबेशन पिरियड संपू द्या, परंतु साळुंके सर सुद्धा कोत्तापल्ले सरच्या काळातले, म्हणजे त्यांना जर मायनस केलं तिथं कुणीच नाही आता, लक्षात घ्या. आणि त्यांनी डाय डायरेक्टर स्टुडंट वेलफेअर केलं, मोठे मोठे कार्यक्रम आम्हाला दिले. त्या काळामध्ये राष्ट्रपती आले, राज्यपाल आले, शरद पवार साहेबांसारखे मोठे नेते आले विद्यापीठात. प्रत्येक वेळेस मला प्रोटोकॉल ऑफिसर म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि इमानी इतबारे अतिशय प्रामाणिकपणे पार पाडण्याचा प्रयत्न. अब्दुल कलाम आले, त्यांना सुद्धा मीच प्रोटोकॉल ऑफिसर होतो. राजभवनला जायचं सुरेश गायकवाड, राष्ट्रपती भवनला जायचं सुरेश गायकवाड. तर एवढा मोठा विश्वास त्यांनी टाकला आपल्यावर आणि त्याच्यामधून नेतृत्व घडत गेलं. मागे वळून बघितलं नाही, काम करत राहिलो. नंतरच्या काळात प्रोफेसर झालो, पुन्हा सिनियर प्रोफेसर झालो. आणि मला वाटतं कोळपिंपरीमध्ये जन्म घेतलेल्या मुलाने सिनियर प्रोफेसरला रिटायरमेंटच्या वेळेस किंवा या स्टेजपर्यंत जाणं, मला वाटतं हा काय छोटा प्रवास किंवा छोटी प्रगती नाही माझ्या दृष्टीने, मला वाटतं खूप आहे. आता प्रत्येकालाच वाटतं सर इथं काहीतरी मोठंच व्हायचं, बारकं नाहीच राहायचं, तो भाग वेगळा, ॲम्बिशन असाव्यात, परंतु परिस्थितीची जाणीव असणारा माणूस मी आहे. आणि त्यामुळं योगायोगाने मला अनेक पदावर काम करण्याची संधी मिळाली. मग वा शिंगटे सरांनी व्यक्त झाले, मला पण लक्षात नव्हतं की असं असतील म्हणलं अनेक जण, पण ते म्हणले तुम्ही एकमेव प्राध्यापक असे आहात की विद्यापीठातली एकही पोझिशन अशी नाही की त्याच्यावर तुम्ही काम नाही केलेलं आणि सक्षमपणे. पण माझ्याच कार्यक्रमाला विद्यापीठाचं एकच स्टॅट्युटरी ऑफिसर आज उपस्थित नाही. इतकी बिझी झालेलं आहे विद्यापीठ. खंत आहे, या खंतीची नोंद घेईल इतिहास. साळुंके सर जर एक सोडला स्टॅट्युटरी ऑफिसर तर कुणीही स्टॅट्युटरी ऑफिसर माझ्यासमोर दिसत नाही मला किंवा विचारपीठावर. विद्यापीठाची प्रगती झाली आता, ए प्लस झाला विद्यापीठ. आनंद आहे की ए प्लसच्या विद्यापीठातून आपण रिटायर होतो आहोत. पण संकेत सुद्धा विद्यापीठानं पाळले पाहिजेत. पात्रीकर सर, विद्यापीठ आपलं आहे, आपल्या बापाचं विद्यापीठ आहे, आपण इथपर्यंत आणलेलं आहे विद्यापीठाला. पत्रकारांनी सुद्धा मला वाटतं नोंद घेतली या गोष्टीची. कुठं आहेत कुलगुरू, कुठं आहेत प्रकुलगुरू, कुठं आहेत रजिस्ट्रार, आणि कशासाठी तुम्ही नोटीस काढता? सत्कार करू नका ना लोकांचे. तुम्हाला जर तुम त्यांच्याबद्दल इतकी जेलसी आहे, कशाला सत्कार ठेवता तुम्ही? ज्यांनी ज्यांनी हे कृत्य केलं त्यांचा मी जाहीर निषेध करतो या ठिकाणी.
योग्य नाही आहे. एका सिनियर प्रोफेसरच्या रिटायरमेंटच्या प्रोग्रामला तुम्हाला उपस्थित राहायला वेळ मिळत नाही. काय कमी दिलं त्याने विद्यापीठाला? अर्थात विद्यापीठाने मला खूप दिलं. माझी सर्व प्रकारची प्रगती झालेली आहे. माझे मुलंसुद्धा अतिशय चांगल्या पोझिशनला आज आहेत. असे अनेक होऊन गेले, अनेकांचा त्रास पण झाला भूतकाळामध्ये. त्रास देणारे संपले पण मी नाही संपलो. आता मोठ्या मोठ्या पदावर बसलेले आहेत काही त्रास देणारे, ते असते ना तर त्यांना सुद्धा ऐकलं असतं. तेवढी हिंमत सुरेश गायकवाडनं पहिल्यापासून ठेवलेली आहे. चांगल्या गोष्टी घडलेल्या त्या विद्यापीठात सर, खूप चांगल्या गोष्टी. मला रोष याचा नाही की साळुंके सरांच्या अध्यक्षतेखाली माझा कार्यक्रम होतोय, ते सुद्धा माझे चांगले मित्र आहेत. आणि उलट मला आनंद आहे की मित्राच्या हस्ते माझा सत्कार झाला आज, सेवागौरव झाला. सेवागौरव हा विद्यापीठाच्या प्रशासनाने करायचा असतो, हा संकेत आहे. ज्यांना हे संकेत माहीत नाहीत विद्यापीठ कसे चालवत असतील, माझ्यापुढे फार मोठा प्रश्नचिन्ह आहे. पाठ थोपटून घेणाऱ्याला घ्या म्हणावं, परंतु संकेताला धरून नाही, कुणीही मान्य करेल या ठिकाणी बसलेलं. विद्यापीठामध्ये केमिस्ट्री विभागात जॉईन झाल्यानंतर विभाग प्रमुख पण काम करण्याची संधी मिळाली. मॅडमनीचा झाला टेन्युअर की माझा टेन्युअर झाला, परंतु विद्यापीठाच्या केमिस्ट्री विभागाला देण्यामध्ये काही कसर सोडलेली नाही. त्याच्या अगोदरचं न्याक झालं, अतिशय महत्त्वाच्या कमिट्यावर काम केलेला माणूस मी आहे. आत्ता न्याक झालं त्याच्यातसुद्धा ॲडवायझरी कमिटीवर मी होतो. पी एम उषाची कमिटी होती ज्याच्या माध्यमातून शंभर कोटी या विद्यापीठाला आले, त्या कमिटीचा सुद्धा ॲक्टिव्ह मेंबर मी राहिलेलो आहे. पण आता ते शंभर कोटी आल्यानंतर कुणी काम केलं ह्याची आठवण कोणालाच नाही आहे. मोठे मोठे प्रोजेक्ट आणले डिपार्टमेंटला, D S T, fees, U G C, S A P. मी रोष व्यक्त नाही करत, वास्तव मांडतोय आपल्यासमोर. आणि रोष कशासाठी व्यक्त करायचा आहे? ही सगळी खरी जीवाभावाची मैत्री मैत्री आहे आपली, किंवा हे स्नेहसंबंध आहेत. आपण आलात ह्याच्यासारखं मोठं मोठ्या म्हणजे कृतज्ञता काही असू शकत नाही आपल्याबद्दल. मी सुरुवातीलाही व्यक्त केली, पुन्हा एकदा करतो. आणि रवींद्र जोगदंड सर या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्यांनी सांगितलं की आपण निश्चित काहीतरी चांगलं केलं पाहिजे, नक्की करू सर. आपण काही नोकरी नाही केलेली मुळात, आपण सर्व्हिस दिलेली आहे असं मी मानतो.
विद्यापीठाच्या विद्यार्थ्याला विद्यार्थी केंद्रबिंदू मानून जे काय काम करता येईल ते केलेलं आहे, दुसरं काहीच पाहिलेलं नाही. सुरेश गायकवाड सारखे अनेक लोक आहेत तिथं. आता तुम्ही म्हणला डोळे सर संघटनेच्या वतीनं तुम्ही या, जा म्हणायला तर पाहिजे कोणी अगोदर, जा म्हणायला कोणी नाही, या कोण म्हणेल? विचार करा, अशी अवस्था आहे. कोतापल्ले सरांनी सांगितलं होतं की विसरून जायचं आपण, मी विसरलो म्हणले जाताना सहा महिन्यापूर्वी पण सुरू करायचं की नागनाथ कोतापल्ले सर या ठिकाणी विद्यापीठाचे कुलगुरू होते, हे हळूहळू विसरून मी म्हणलं शेवटीपर्यंत संपूर्ण विसरून गेलो पाहिजे. आणि शेवटच्या भाषणामध्ये ते म्हणले होते की मी आता विसरलेलो आहे की या विद्यापीठाचा मी कुलगुरू होतो. तसं मी विभागात सुद्धा व्यक्त केलं की मी आज विसरतो आहे की मी senior professor department of chemistry होतो, आज मी नाही, मी शिक्षक राहील परंतु सिनियर प्रोफेसर नाही. तर त्या पदाचा मोह असण्याचं कारण नाही, कारण मी थ्रिल म्हणून सर्व्हिस दिलेली आहे, कोण्या मालकाची नोकरी नाही केलेली आयुष्यामध्ये, आणि ती होणार पण नाही. ज्याला करायची त्याला लकलाभ. आपल्याला सुद्धा माझा सल्ला आहे, सर्व्हिस करा, नोकरी नका करू. मी आज बऱ्याच लोकांना माझ्या सहकार्याला बघतो, ते नोकरी करतायत, वाईट वाटतंय. भीतीपोटी आले नाहीत बरेचसे लोक कोणाच्या तरी. माझा स्पष्ट आरोप आहे पात्रीकर सर, तुम्ही मेसेज द्या तिथपर्यंत. आले नाही लोक, सायन्सचे डीन नाहीत आज दिसत मला. का बरं? मी सायन्सचा माणूस आहे, माझी डीन दिसत नाहीत सायन्सचे. डीन किती आहेत मला शंकाच आहे मुळात, सर सोडले तर. सरांचं किमान प्रेम आहे आमच्यावर. कुठे आहेत? नाही दिसले मला. हा आहेत मॅडम, आहेत मॅडम आहेत. खूप बरं वाटलं या निमित्तानं पाथरीहून सुद्धा आलेत सगळेजण, पाथरीची संस्थेचे लोक आहेत, प्राध्यापक आहेत, प्राचार्य आहेत. आणि आपण या माझ्या सेवागौरव पूर्तीसाठी आपण या कार्यक्रमाचे साक्षीदार झालात, त्याबद्दल मी मनापासून आपल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. आणि आपण मित्र म्हणून असेच राहूया. संस्था वगैरे ते चालत राहील, संस्थेबद्दलचा आदर आमच्याबद्दल आमच्या मनात आहेच. संस्था ही मात्र संस्था असते ज्याच्यामुळे आपण इथपर्यंत आलेलो आहोत. पण काही गोष्टीची खंत वाटली आणि ती व्यक्त झाली तर माझा तो स्वभाव आहे की मी व्यक्त होतो, मनात नाही ठेवत काहीच, जे वाटतं ते बोलतो मी.
बऱ्याच जणांच्या मनात असतं पण ते बोल बोलू शकत नाही, बोलतील हळूहळू, अपेक्षा करूया. विद्यापीठाच्या प्रगतीसाठी बोलायला काय हरकत आहे चांगलं. आणि एक निश्चित माझ्या तुमच्यासमोर मांडू इच्छितो की विद्यापीठाच्या सेवेमध्ये आल्यानंतर किंवा त्याच्या अगोदरसुद्धा विद्यापीठात संलग्नितच होतो. मी एक मनात ठरवलं होतं की विद्यापीठ असो, शिक्षण क्षेत्र असो, आपण एकदा हे स्वीकारले आपल्या हातून चुकीचं काम नाही करायचं. आणि मी स्वतःला धन्य समजतो की माझ्या हातून चुकीचं काम काहीच नाही झालं. असं म्हणतात काही लोक पूर्वीचे, कधी कधी राजगुरू सर सुद्धा म्हणायचे, किंवा पी एस सोसायटी असो जी बाबासाहेबांनी स्थापन केली किंवा या विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव धारण झालेलं आहे, तर इथं चुकीचं जर काम केलं ना तर बाबासाहेबांची एक आदर्श काठी आहे ती पाठीवर पडते, आणि ती जर पाठीवर पडली तर तो माणूस पुन्हा पुनरुज्जीवित होत नाही. आता ह्याला तुम्ही श्रद्धा म्हणा, अंधश्रद्धा म्हणा, काय म्हणायचं म्हणा, परंतु असा एक संकेत आहे की वाईट काम केलं की त्याला त्याची पनिशमेंट आहे. तसं इथं मी अनेक लोकांना पाहिले चुकीचे कामं केल्यामुळं त्यांना पनिशमेंट मिळालेली आहे. तर तशी आपल्यावर वेळ येऊ नये किमान, ह्याची मी काटेकोरपणे काळजी घेतलेली आहे. आणि हा सल्ला माझा आपल्याला सुद्धा असेल की विद्यार्थ्यांना केंद्रबिंदू माना. ग्रामीण भागातले विद्यार्थी येतात. सकाळी लांडे सरांनी खूप काही आठवणी सांगितल्या. ती एक एकच उदाहरण सांगतो आणि थांबणार आहे मी, तेच उदाहरण रिपीट करतो मी. एक मुलगी तिच्या वडिलासहित एकदा मी हेड असताना विभागात आली. घडलेला किस्सा आहे, असे अनेक किस्से होते आमचे. आणि ते केबिनमध्ये बोलवलं मी त्यांना. बोलल्यानंतर मला वाटतं राबते आहे तिथे बघा, राबते त्यावेळेस आमचे ऑफिस सुपरिटेंडंट होते, त्या काळातली घटना आहे. काळे नावाची मुलगी होती, उस्मानाबाद जिल्ह्याची. ते आले मध्ये तर ते वडिलाच्या पायात चप्पलही नव्हती, बूटही नव्हता. तर मी म्हणलं तुम्ही चप्पल बूट का काढलं बरं, तुम्ही घालून या. नाही म्हणे, मला चप्पल बूट नाहीच आहे म्हणे, मी असंच फिरतोय म्हणे. आणि मी एका शेतकऱ्याकडे सालगडी म्हणून काम करतोय, पण मी फार कष्टाने या मुलीला शिकवलं म्हणले बी एस सीपर्यंत वाशीला, आणि तिला ॲडमिशन पाहिजे. म्हणलं मग अर्ज का नव्हता केला? नाही म्हणलं तिला कळालं नाही, मार्क्स वगैरे बघितले तर मेरिटोरियस विद्यार्थी. लांडे सरांच्या डोळ्यात पाणी आलं आणि माझ्या डोळ्यात पाणी आलं सायमल्टेनियसली. लांडे सरांना सांगितलं या मुलीला ॲडमिशन द्यायचं आपल्याला, कसं द्यायचं काय, आउट ऑफ वे देऊ म्हणलं आपण. ॲडमिशन दिलं आम्ही, ते कसं ॲडजस्ट करायचं ते विदिन the सीट्समध्ये ते केलं. असे कामं आपण केले पाहिजेत. अशा विद्यार्थ्यांकडे आपण सहानुभूतीपूर्वक बघितलं पाहिजे. खूप गरीब विद्यार्थी आहेत सर. आणखी दुसरा एक किस्सा मी मग डिपार्टमेंटमध्येही सांगितला. कमवा शिकामध्ये सर मी डी एस डब्ल्यू झालो आणि अडीचशेची मी पाचशे संख्या केली.
तर मॅनेजमेंट काउन्सिलमध्ये वगैरे त्याच्यावर ऑब्जेक्शन रेज झाले, त्याच्यावर कमिटी पण बसली काचोळे सरांची, दिवंगत काचोळे सर आज आपल्यात नाहीत, की हे असं कसं केलं डी एस डब्ल्यू. आणि दुसरा मी प्रस्ताव दिला की ह्यांची जे मानधन आहे हे दुप्पट करण्यात यावं. ते सगळ्यांनाच खटकलं किंवा परस्पर कसं काय असा प्रस्ताव देऊ शकतात डी एस डब्ल्यू, त्यांना काय अधिकार आहे? ते त्यांच्या त्या ह्याच्यात आले, ते अधिकार मंडळाला जे असलेले अधिकार असतात ना, आजही आहेत मॅनेजमेंट काउन्सिल, सिनेट मेंबर, हे सगळे. कमिटी बसवा म्हणले, कमिटी बसवली. काचोळे सरांनी चौकशी केली, बरीच काळ चौकशी चालली महिनाभर, मला खूप ताण दिला त्यांनी. एकोणीसशे साठ पासूनची कागद काढा म्हणले, त्याच्या अगोदर योजना नव्हती पण काढा म्हणले जे काय असेल ते विद्यापीठात. वसंतराव काळे स्वाभिमान शिक्षण योजना जी आहे, कमाशिका योजना, तर ती स्थापन झाल्यापासूनचे सगळे पुरावे द्यावे लागले मला त्यांना, किंवा सुरुवात कधी झाली आणि मानधन काय होतं. मी म्हणलं माझा प्रश्न एक आहे सर की आपले पगार दहा वर्षापूर्वी काय होते ना आज काय, किती पटीनं वाढले, मग या विद्यार्थ्यांना किती पटीनं वाढावं असं तुमचं मत आहे? तुमचं मत असेल प दोन टक्क्यानं जरी वाढावं दरवर्षी तर कुठं जाते बघा म्हटलं ते, ते त्याच्यापेक्षा कमीच आहे, दुप्पट होत नाही म्हणलं ते. आणि दुसरा प्रश्न त्यांनी विचारला की तुम्ही पाचशे कसे काय केले, कोणत्या अधिकारी? म्हणलं मी प्रस्ताव पाठवला तुम्हाला, पण ते मुलांना तुम्ही घेतलं ना म्हणले. मला वाटतं मायनकरता मागणीकरांना पण माहीत असेल ही घटना झाली, काचोळे सर यायची चौकशीला. तर मी म्हणलं या पाचशे विद्यार्थ्यांमध्ये कोण गरीब आणि कोण श्रीमंत मी डिस्टिंग्विश नाही करू शकलो म्हणलं, सगळे गरीबच वाटतात मला. हे कोतापल्ले सरनी स्मित हास्य केलं, ठीक आहे म्हणले, तुम्ही अहवाल द्या म्हणले मॅनेजमेंट काउन्सिलला. मॅनेजमेंट काउन्सिलनी एकमताने ते दोन्ही ठराव मंजूर केले आणि पोरांचं मानधन दुपटीनं वाढवलं. मला समाधान झालं की किमान पोरांच्या मेसचा तर चार्ज होऊ लागला. बार कोडिंगचं एक एक्झाम्पल सांगतो. बार कोडिंग मी लागू केलं कंट्रोलर ऑफ एक्झामिनेशन असताना, अनेकांच्या पोट पोटदुखी सुरू झाली, कारण माल प्रॅक्टिसेस बंद झाले ऑटोमॅटिक. तर आपल्याला आठवत असेल, आजही ती बार कोडिंग सिस्टीम चालू आहे, परंतु त्याच्यावरही ऑब्जेक्शन रेज झालं. कमिटी बसली, कमिटीने सगळं पाहिलं, त्याचे फायदे तोटे सगळं पाहिलं, कमिटीने आम्हाला क्लीन चिट दिली. बार कोडिंग सिस्टीम आजही चालू आहे इंजिनिअरिंगला. तर असे जे काही कामं कर करता आले, वेगवेगळ्या कार्यक्रमात इन्व्हॉल्व्ह होता आलं, याचा मनस्वी आनंद आहे, समाधान आहे. माझी कुणाबरोबरही काही तक्रार नाही, कुणी त्याची नोंद घेऊ नये. पुन्हा एकदा स्पष्ट करतो, कोई शिकायत नाही मेरी किसी के साथ. आमचे अनेक मित्र आहेत सकाळी फिरणारे, राजू पाटील आहेत, डॉक्टर हिरे सर आहेत, ते सुद्धा आवर्जून या ठिकाणी मला दिसत आहेत. आमचे काक आहेत माधवराव, वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक आहेत, मोठा मित्र परिवार आहे, त्याच्यातले काही जण येऊ शकले. आमच्या विभागाचे सगळे रिसर्च स्टुडंट आज इथं उपस्थित आहेत, विभागाचे सगळे प्राध्यापक कर्मचारी उपस्थित आहेत, आमचे खान मामू सुद्धा विशेष करून उपस्थित आहेत आज. ते कुलगुरूंना पण सापडले नाही कधी, पण मला सापडतात.
तर पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून धन्यवाद, सगळ्यांचे आभार आणि आपल्या ऋणात राहू इच्छितो. थांबतो.
धन्यवाद सर. अनेक वेळा योगायोगाने योगायोगाने म्हणत होता तुम्ही, तर तुम्ही योगायोगाने सोबत आले तर तुमच्या.